नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news.
Shivpratap multistate पतसंस्थेला महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशनचा राज्यस्तरीय दीपस्तंभ पुरस्कार दोन हजार चोवीस रुपये शंभर कोटीच्या वरील गटातील पुरस्कार जाहीर झाला असून याचे वितरण तीन ऑगस्ट रोजी रामोजी फिल्म सिटी, हैदराबाद येथे मोठ्या दिमाखात होणार असल्याचे संस्थेचे कार्यकारी संचालक माननीय विठ्ठलराव साळुंखे यांनी सांगितले. ते पुढे असे म्हणाले की शिवप्रताप मल्टीस्टेट पतसंस्था ही महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्य कार्यक्षेत्र असणारी व प्रामुख्याने सोने तारण कर्ज वितरण करणारी संस्था आहे. संस्थेच्या ठेवी तीनशे छत्तीस कोटी, गुंतवणूक चौऱ्याहत्तर कोटी, सोने तारण कर्ज वाटप एकशे चौसष्ट कोटी व इतर कर्ज वाटप एकशे एकोणतीस कोटी, एकूण व्यवसाय सहाशे एकोणतीस कोटी आहे. शिवप्रताप मल्टीस्टेट ही महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यातील एक अग्रगण्य संस्था असून या संस्थेला या अगोदरही वीस वेगवेगळे पुरस्कार मिळाले आहेत. संस्थेची स्थापना होऊन बावीस वर्षे पूर्ण झाली आहेत. या बावीस वर्षात सुसज्ज मुख्य कार्यालयासहित महाराष्ट्र व कर्नाटक राज्यामध्ये तेवीस शाखांच्या माध्यमातून दोन लाखांपेक्षा अधिक ग्राहकांना सेवा पुरवित आहे. संस्थेच्या माध्यमातून महिला सबलीकरणासाठी मैत्रीण आर्थिक समृद्धी व्यासपीठाची स्थापना करण्यात आली असून त्याद्वारे महिला उन्नती महिला बचत खात्याच्या माध्यमातून मोफत अपघाती विमा, मोफत वैद्यकीय खर्च आणि बचतीचे अनेक पर्याय उपलब्ध करून देण्यात आले आहेत. तसेच त्याच्या उद्योगाला चालना देण्यासाठी विविध कर्ज योजनांची सुविधा देण्यात आली आहे. व्यावसायिकांसाठी U P I Q R कोडची सेवा सुरू करण्यात आली आहे. या पुरस्काराचे श्रेय सर्व सभासद, ग्राहक, कर्मचारी, पिग्मी एजंट व हितचिंतक यांचे असल्याचे यावेळी संस्थेचे कार्यकारी संचालक विठ्ठलराव साळुंखे यांनी सांगितले. यावेळी chairman Shekhar Salunkhe, vice chairman Hanumantrao Sapkal, सर्व संचालक व कर्मचारी उपस्थित होते. Laxman Patil, seven star news, Vita.